मुंबई देशाची आर्थिक राजधानी असलेल्या या बहुरंगी बहुरंगी शहराने आपला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसासुद्धा तितकाच जोपासलाय. अशाच ऐतिहासिक वारसापैकी एक वारसास्थळ म्हणजे गेटवे ऑफ इंडिया. आज गेटवे ऑफ इंडिया शंभर वर्षांचा होतोय. एकोणीसशे अकरा साली भारताची राजधानी कलकत्त्याहून दिल्लीला हलवण्यात आली, तेव्हा ब्रिटनचा राजा जॉर्ज पंचम हा भारत भेटीसाठी आला होता. तो मुंबईच्या अपोलो बंदरावर उतरला. त्याच्या स्वागतासाठी काही कमानी उभारण्यात आल्या आणि ह्या आठवणी कायमस्वरूपी जोपासल्या जाव्यात म्हणून गेटवे ऑफ इंडियाची निर्मिती झाली. प्रख्यात वास्तुविशारद जॉर्ज विट्टे यांच्या संकल्पनेतून उभा राहिलेली ही वास्तू वास्तुशिल्पाचा एक उत्तम नमुनाच म्हणायला. चार डिसेंबर एकोणीसशे चोवीस रोजी व्हायसराय अर्ल ऑफ रीडिंग यांच्या हस्ते या वास्तूचं उद्घाटन झालं. शतकाचा उंबरठा पार केलेल्या या वास्तूनं भारताचा स्वातंत्र्य इतिहास पाहिलाय, भारताचा स्वातंत्र्य दिवस पाहिलाय, महाराष्ट्र
घडताना बदलताना पाहिलाय.
एवढंच नव्हे, ज्या ब्रिटिशांनी ही वास्तू बनवली त्या ब्रिटिशांची शेवटची तुकडी
समरसेट लाईट इन्फेंट्री
याच वास्तूनं इंग्लंडला जाताना पाहिले. गेटवे ऑफ इंडियानं अनेक इतिहास पाहिलाय, पण एका भारतीयानं बांधलेल्या वास्तूनं गेटवे ऑफ इंडियाचा इतिहास पाहिलाय, माहिती आहे का तुम्हाला? पाहूयात पुढल्या व्हिडिओमध्ये. सत्यमेव जयते.